शहरातील कोनवाळ गल्ली येथील श्री ब्रह्मलिंग मंदिराचा चौथा वर्धापन दिन गुरुवारी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. यानिमित्त मंदिरात आकर्षक सजावट आणि भव्य विद्युत रोषणाई करण्यात आली होती. वर्धापन दिनानिमित्त 2 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये काल गणहोम, अभिषेक तसेच गुरुवारी सकाळी होम हवन आणि इतर धार्मिक विधी पार पडले. कार्यक्रमानंतर दुपारी महाप्रसाद ठेवण्यात आला होता. जवळपास 5000हून अधिक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतल्याने मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला होता.
प्रतिवर्ष आम्ही इथं ब्रह्मलिंग देवस्थान सेने म्हणजे कोनवाळ गल्ली दर 3 वर्षांनी महाप्रसाद असतोय आणि आम्ही हे मंदिराचं हे मूर्तीचं जीर्णोद्धार केलेलं आहे. आता हे आमचं 9वं वर्ष आम्ही हे म्हणजे दर 3 वर्षांनी प्रसाद आम्ही इथं करतो. कमी 5000 लोकांचं इथं आम्ही जेवणाची सोय केलेली आहे. तसंच इतर भागातील इकडं ब्राह्मण गल्ली, कोनवाळ गल्ली, कॅम्प भागातील लोक इथं येऊन जेवण करून प्रसादाचा लाभ घेतात. हा गणहोम घातलेला आहे, सकाळी होम घातलेला आहे, तसंच संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम असतो.
आमचं हे ब्रह्मलिंग मंदिर फार वर्षापूर्वीचं आहे. तरी जेव्हा गल्लीची स्थापना झाली तेव्हापासून हे ब्रह्मलिंग ब्रह्मदेव म्हणत होते, ते ब्रह्मलिंग मंदिर आहे. त्याचा आम्ही जीर्णोद्धार या 9 वर्षापूर्वी केला. त्यानंतर आम्ही दर वर्षाला, दर म्हणजे 3 वर्षां एकदा महाप्रसाद आम्ही मोठ्या प्रमाणात घालतो. तर 5000 लोकांचं इथं महाप्रसाद आजूबाजूच्या सर्व गल्ल्या येतात आणि फार जागृत देवस्थान आहे हे. तरी आम्ही सिंहगर्जन युवक मंडळ तसेच ब्रह्मलिंग देवस्थान कमिटी तसेच कोणा आमच्या गल्लीतील महिला मंडळ सर्वजण याच्यात सहभाग घेऊन इथं मोठ्या प्रमाणात आम्ही महाप्रसादचं आयोजन केलेलं असतं. नारायण मासरणकर बाळासाहेब.
या यशस्वी आयोजनाबद्दल मंदिर समिती, स्वयंसेवक आणि आयोजकांचे भाविकांकडून कौतुक करण्यात येत आहे. यावेळी विनायक बेळगावकर, बाळासाहेब मासरणकर, गुरुराज चांदेकर, अभिजित सुनगार, गजानन पालकर, प्रवीण सुतार, अथांग जाधव आदी कार्यकर्ते व गल्लीतील नागरिक उपस्थित होते.